या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. नवरात्राचा सहावा दिवस हा दुर्गादेवीचे सहावे रूप कात्यायनी देवीचा असतो. कात्यायनी देवी ही navdurgeche sahave rup आहे आणि नवरात्राच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण तिचे अनेक उपाय करत असतो. त्यामध्ये तिचा मंत्रजप करत असतो, देवीची पूजा करत असतो, देवीला प्रिय असे नैवेद्य, फुले अर्पण करत असतो. आज आपण कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय बघणार आहोत, ज्यामुळे आपली जी काही मनोवांछित इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होईल आणि आपल्या सांसारिक जीवनात ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील ते दूर होतील. मनुष्य जीवनात अनेक समस्या असतात. कोणाला नोकरी मिळत नाही, कोणाचे विवाह होत नाही, कोणाला धन, लक्ष्मी, संपत्ती यांची अडचण असते, दारिद्र्यता असते, गरिबी असते, तर कोणाला संतानप्राप्ती होत नाही. या सर्वांसाठी नवरात्रामध्ये अनेक उपाय केले जातात. त्यातीलच अनेक उपाय आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्या त्या दिवशी ते उपाय केले तर आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच मदत मिळेल. आज आपण विवाह, नोकरी या इच्छा पूर्ण व्हाव्या, शिक्षणात प्रगती व्हावी, धन लक्ष्मी प्राप्त व्हावी यासाठी कात्यायनी देवीचे कोणते उपाय केले जातात ते बघूयात. महर्षी कात्यायन यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दुर्गादेवीने त्यांची पुत्री म्हणून कात्यायनी रूपात अवतार घेतला आणि कात्यायनी देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्यामुळे ती महिषासूरमर्दिनी देखील झाली. कात्यायनी देवी ही खूप तेजस्वी आहे आणि तिच्या चेहऱ्यावर सोन्यासारखे तेज आहे. कात्यायनी देवी ही खूप साधी आणि सौम्य आहे. आपल्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी तिचे खूप साधे आणि सोपे उपाय केले जातात. कात्यायनी देवीच्या पूजनाने अर्थ, काम, मोक्ष, धन यांची फलप्राप्ती होते. गृहस्थ किंवा सांसारिक व्यक्तीने कात्यायनी देवीची पूजा केल्यावर त्याच्या संसारातील सर्व अडचणी दूर होतात, पतीपत्नीतील वाद दूर होतात आणि विवाह, नोकरी यांसारख्या समस्या देखील दूर होतात. आज आपण कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपली मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी असेच काही प्रभावी उपाय बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या सर्व समस्या दूर होतील. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीची विधिवत पूजा करायची आहे आणि तुमच्याकडे जर कात्यायनी देवीचा फोटो असेल तर तुम्ही त्याची पूजा करायची आहे. जर नसेल तर तुम्ही जेथे घटस्थापना केली आहे त्या घटाची आणि तुमच्याकडे देवीचा फोटो मूर्ती असेल त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य फुले अर्पण करायची आहे आणि आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नोकरी आणि विवाहातील अडचणी दूर होतात, शिक्षणात प्रगती होते आणि धन लक्ष्मी प्राप्त होण्यास मदत होते. यासाठी आपल्याला कुंकू घ्यायचे आहे आणि हळकुंड घ्यायचे आहे. हळकुंड हे लेकूरवाळे असावे, ते घ्यायचे आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला 7 कवड्या ज्या पांढऱ्या रंगाच्या असतात त्या कवड्या आणि एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता. आणि हे सर्व तुम्ही एका लाल वस्त्रावर किंवा एखाद्या पानावर घ्यायचे आहे आणि ते देवीला अर्पण करायचे आहे. हे सर्व देवीच्या चरणांपाशी ठेवायचे आहे आणि कात्यायनी देवीच्या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती देवीला सांगायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी. अशा प्रकारे आपल्याला हा पहिला उपाय करायचा आहे. आता दुसरा उपाय हा त्या मुलींसाठी आहे ज्यांचा विवाह होत नाही, ज्या कुमारिका आहे त्यांना इच्छित वर प्राप्ती हवी आहे, ज्यांना त्यांच्या इच्छेनुसार पती हवा आहे त्यांच्यासाठी हा उपाय आहे. आणि ज्यांना विवाहाची इच्छा आहे, ज्यांचा विवाह होत नाहीये, विवाह होण्यास विलंब होत आहे, त्या सर्वांसाठी हा उपाय आहे. त्यासाठी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो देवीच्या फोटोपाशी ठेवायचा आहे. जेथे आपण देवीची पूजा केली आहे तेथे तो दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर देवीला पिवळे वस्त्र किंवा पिवळी ओढणी आणि जे हळकुंड असते ते अर्पण करायचे आहे. हळकुंड हे लेकूरवाळे असावे, म्हणजे त्याला असे छोटे छोटे कोंब निघालेले असावे, असे हळकुंड आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर देवीकडे लवकरात लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. इच्छित पती पत्नी आयुष्याचा जोडीदार मिळावा यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे आणि देवीची पूजा करायची आहे. देवीचा 108 वेळेस मंत्र जप करायचा आहे आणि ते हळकुंड त्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून आपला विवाह होईपर्यंत ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचे आहे. हा उपाय केल्याने लवकरात लवकर विवाह योग जुळून येण्याचा प्रयत्न होईल आणि लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल. कात्यायनी देवी ही गृहस्थ आणि सांसारिक जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मदत करते. हे उपाय केल्याने विवाहामधील अडथळे, नोकरीतील अडथळे दूर होतील, शिक्षणात प्रगती होईल आणि कात्यायनी देवीच्या आशीर्वादाने आपल्या घरात धन, लक्ष्मी, संपत्ती, धनधान्य यांची भरभराट होईल.
या नवरात्रात कात्यायनी देवी आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवरात्राच्या प्रत्येक दिवशी देवीचा कोणता उपाय करावा, कोणता उपाय केल्याने कोणती फलप्राप्ती होईल याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला ते video बघायचे असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलवर व्हिजिट करू शकता. video आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी कात्यायने नमः.